मी बोललो कोणाला? नेत्याला, पक्षाला. आणि तू कोणाशी बोलायला लागला? नेत्याच्या बाजूनं. म्हणतोय काय? तो आमच्या नेत्याला बोलला. तो पक्ष बाप आहे का? जातीला बाप नाही मानायचं का तुला? ज्या जातीने तुला मोठं केलं, तू भाजपचा मराठा नाही, तू शिवसेना राष्ट्रवादीचा मराठा नाहीये, तू काँग्रेसचा मराठा नाही, तू मराठ्यांचा मराठा हे लक्षात असू दे. नसता आयुष्यभर तुला मराठी गुलाल लागू देणार नाही. मी लढतो माझ्या जातीसाठी, त्यात भाजपचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा सगळा मराठा आरक्षण घेणार आहे. माझा संघर्ष माझ्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून आहे. सगळ्या दुश्मनाने मी अंगावर घेतल्यात. माझ्या विरोधात सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्ष सुद्धा सगळा आहे. ज्या दिवशी माझ्या विरोधात एस आय टीला मंजुरी दिली त्या दिवशी सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी बाकडं वाजवले. सगळ्यांना वाटत होतं याला अटक व्हावं आणि सगळ्यांची मागणी होती मला अटक करा. मी अशी काय चूक केली तुम्ही मला अटक करायला लागले? एस आय टी का नेमली? मी माझ्या मराठा समाजाचं इमानदारीनं काम करतो, ही माझी चूक आहे का? माझ्या समाजावरती माझी निष्ठा आहे, ही माझी चूक आहे का? मी माझ्या समाजाला दैवत मानतोय, ही का माझी चूक आहे? माझ्या मराठा समाजाच्या लेकराला नोकरी मिळावी, तोही डॉक्टर व्हावा, कलेक्टर व्हावा, तहसीलदार व्हावा, हे स्वप्न घेऊन मी इमानदारीने आंदोलन लढतोय, ही माझी चूक आहे का? मी असं काय केलं की तुम्ही माझ्या विरुद्ध एस आय टी नेमली आणि एक मतानं सगळ्यांनी बाकडे वाजून समर्थन दिलं? अरे नेते, मी लढतो तुमच्या जातीसाठी, लेकरं होणार तुमचे मोठे, आणि सगळ्यांनी मंजुरी दिली मला अटक करावी एस आय टी साठी. बर नेमली तर नेमली. मला माहिती आहे तुम्ही किती खोटे आहेत, किती खरे आहेत. मला माहिती आहे तुमचं नाही ऐकल्यावर तुम्ही काय करताय. त्या गृहमंत्र्याचा रूलच आहे, त्याचं नाही ऐकलं मध्ये टाक. भोपाळमध्ये पंतप्रधान मोदी साहेब म्हणले होते मध्य प्रदेशच्या सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा कल बीच में जाएगा, बीच में जाएगा म्हणलं, हे सकाळीच उपमुख्यमंत्री झालं.
त्यांना वाटलं मी भेल, एस I T नेमली. मी म्हणलं टाक जेलला जायचंय मला, जेल कसलंय बघायचं, माझ्याजवळ हाय काय? एस I T कशाला असते? मोठं हत्याकांड झालं त्याचा शोध लागत नाही त्याच्यासाठी. समुद्रामध्ये नंबर दोनचे धंदे आहेत मोठाले, त्यांचा शोध लागत नाही त्याच्यासाठी. जेने हजार दीड हजार खुनं केले त्याच्यासाठी, हजारो कोटीचा घोटाळा केला त्याच्यासाठी. माझ्याजवळ हाय काय? एक रुपया नाही माझ्याजवळ, एक रुपया. मग पाकिट जर चोराने आणलं दोन दिवस भाकर खात नाही ती. माझ्याजवळ हाय काय? आणि मी मध्ये जायला भेतोय कुठं? काय करते नाही मला मध्ये टाकते. मी जेलात जाईल. मी जेलातले मराठ्याचे सगळे कैदी एकत्र करीन आणि जेलात मोर्चा काढीन. मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला आणखीन बी सांगतो, तुम्ही मला हलक्यात घेऊ नका आणि माझ्या नादी लागू नका. मोदी साहेबाला महाराष्ट्रात मराठ्याची एकीमुळे यावं लागलं, तुम्हाला महाराष्ट्र सोडून जावं लागत. तुम्ही आणखीन तरी माझ्या नादी लागू नका. तुम्ही मला सामाजिक आंदोलनात हलक्यात घेतलं, तुम्ही मला राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका. एकाही सीट निघून देणार नाही महाराष्ट्रात तुमचं मी विधानसभेला, कारण सगळ्या जाती धर्मीय एकत्र येणार आहेत. सगळ्यांची इच्छा आहे तुम्ही पुढे व्हा. ह्याच वेळेस होती, पण आमची तयारी नव्हती. त्यामुळं राज्यात आम्ही ना अपक्ष दिले नाही, ना महायुतीला ना महाविकास आघाडीला पाठिंबा दिलाय. आणि मी राजकारणासाठी तुमच्याकडे आलो बी नाही. मला माझ्या जातीचे लेकरं मोठे करायचे, जात मोठी करायची. माझा फायदा कोणीही राजकारणासाठी करू नका. माझा समाज मला मोठा करायचा. मला माझ्या समाजाचे लेकरं अधिकारी झालेले बघायचे, त्याच्यासाठी हे संघर्ष सुरू आहे. यांनी खूप ताकदी लावल्यात, प्रचंड षडयंत्र रचले, जे नाही ते तरी मी हटलो नाही. हे मला शेवट कदरून कदरून यांनी यासाठी नेमलेली. आता नवीन डाव आणलाय त्यांनी. रोज माझ्या अर्धी एक दोन केसेस करतात. त्यांना मला आता राज्यातून तडीपार करायचे. त्यांना माहीतच नाही मी किती येडा आहे. मी ह्या राज्यातून त्या राज्यात जाईन, इकडचे मराठे सगळे तिकडे बोलीन, तिकडे मोर्चा सुरू करीन. तुम्ही काहीही करा, तुमचा डाव नाही मोडला ना तर मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही मी. आता बस सगळे डाव टाकलेले मोडलेत मी त्यांचे. लय मोठा मोठा डाव टाकी देत ते. एकदा माझ्यावर लय बेकार डाव टाकला होता त्यांनी. मी उपोषणाला बसलेलो होतो, त्यांचा डॉक्टर तपासायला आलं मला, आणि त्या डॉक्टरने मला तपासलं. तपासता तपासता ते म्हणतो याला किडनीच नाही. मला आईला मी फुल टेन्शन मध्ये आलो ना, म्हणलं माझ्या बापान तपासलं का नाही मला एखाद्या बार, मी तेवीस उपोषण केलेच कसं काय मग एका किडनीवर. मग उपोषण सुटलं आणि मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर म्हणलं भाऊ मग काही तपास नको, पहिल्या किडनी आहेत का बघ मला. डॉक्टर तुटूनच पडलं माझ्यावर, टंगडं वर कर खाली कर, गुडघे वर कर, डोळ्याने वर बघ खाली बघ, मान पिरगुळ पिरगुळ बघितलं त्याने मला, सगळं बारगाड कांबार फिंबार सगळं धोपटून काढलं. ते डॉक्टर म्हणलं दोन्ही किडण्यात, मग पहिलं का जनावराच्या मागचं आणलं होतं का? इतके डाव बेकार टाकते ते आंदोलन मोडायसाठी. मी त्यांना एकही सक्सेस होऊ दिलं नाही त्यांचं, खूप डाव टाकले अति, एक डाव आपण त्यांचा यशस्वी होऊ दिला नाही आत्तापर्यंत, आणि इथून पुढेही एकही डाव त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही. फक्त तुम्ही फूट पडू देऊ नका तुमच्यात. त्यांच्यात किती दम आहे मला माहिती आहे. ते मला आधी हलक्यात घ्यायची, त्यांना वाटायचे बारीक दिसतंय याला आत्ता बेजार करू आपण. आणि त्यांची काही चूक नाही ना, मी दिसतो बी कसला काय नु बँडमध्ये खुळखुळे वाजणार असल्याने मला किती बारे मोजा तो मी पस्तीसच किलो भरवतो, त्यामुळे ते परेशान झाले. पण माया कचाट्यात आले ना सगळे माघारी गेले. तुम्हाला अनुभव सांगतो, एकदा मंत्री माझ्या चर्चेला आलेला डबल अंतर येतो आला नाही, आलाय एकदाच येतो ते. दुसऱ्या बारीने जर त्याला मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री जर म्हणले ना आंतरवाली चर्चेला जाय, तेव्हा मग तो दुसऱ्या राज्यात सांगा जायचं, पण आंतरवालीत जात नाही मी. कारण मी माझ्या समाजाशी इमानदार आहे, मी त्यांना फुटत नाही. त्यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे, मी त्यांना मॅनेजही होत नाही, फुटत बी नाही. हे सगळ्यात मोठं दुखणं आहे त्यांचं. कारण मी तुमच्याशी नाही गद्दारी करू शकत. ते मला काय देतील? पैसे आणि पद. दुसरं काय देतील? पैशाचं माझं जमत नाही पहिल्यापासून, आणि पद तर मला नकोच, कारण मी नशिबाने. तुम्ही मराठा समाज हेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं पद आहे, सगळ्यात मोठी संपत्ती. तुम्हाला जर धोका द्यायचा असताना मला लय संधी आलती, मला आता खासदार होय म्हणत होते, खरं आहे का नाही? एक बी उमेदवार माझ्या विरोधात देणार नव्हते, एकही, कोणताच पक्ष. काही पक्षाला उभं राहायचं होतं पण फॉर्म काढायचा याच्यासाठी होता की सहानुभूती, जरांगे पाटलाच्या विरोधात आमच्या पक्षाने फॉर्म न ठेवला, आता आम्हाला निवडून द्या, याच्यासाठी बाकी सगळे फॉर्म काढणार होते. सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मला पाठिंबा दिलता. किती मजा झाली असती मई. असाच रुपया नाही माझ्याजवळ. खासदाराला पगार बी आहे म्हणतात, पगार आला असता, रेल्वे फुकट दिल्लीला जायला, विमान फुकट, तिथं बंगला भिजून राहायला खासदाराला. मग आपल्या बायकोन मी दोघं जाऊन गुलाबजामुन खाल्ले असते, तिथं काही ताण होतं का? लात मारली मी मराठा समाजासाठी त्या पदावरती, मला गरज नाही त्याची.
पुढेही मला या गोष्टीची गरज नाही, कारण मी स्वार्थी नाहीच. नसतं आठ महिने हे आंदोलन चाललंच नसतं, हे मागच बंद पडलं असतं. माझीच तुम्हाला विनंती, आपल्या लेकराच्या न्यायासाठी आपली एकजूट फुटून देऊ नका. मी तुम्हाला कोणाला निवडून आणा कोणाला पाडा हे सांगायसाठी आलोच नाही. या राज्यात आपण कोणालाच पाठिंबा दिलेला नाही, ना महाविकास आघाडी ना महायुती, ना कुठं राज्यातल्या एका ह्या पक्षाला. फक्त एक लक्षात ठेवा, तुमच्या एकीची भीती आहे पुऱ्या देशात, इथं तिथं नाही, पुऱ्या देशात तुमच्या एकीची भीती आहे. जर तुमची एकीची भीती नसती, मोदी साहेब महाराष्ट्रात इतके वेळ आलेच नसते. भाजपच्या महाराष्ट्रातल्या चार पाच नेत्यांमुळे झाली, त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आली फक्त या चार पाच जणांमुळे, कारण यांच्यात मराठा द्वेष भरलेला आहे. यांना मराठा म्हणलं की मराठ्यांविषयी कावे करते ती, त्यामुळे मोदी साहेबांवरती इतकी वाईट वेळ आली, प्रत्येक मतदारसंघात मोदी साहेबाला दोन दोन सभा घ्यायची वेळ आली. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत ज्या राज्यात, तिथं एका टप्प्यात निवडणूक आहे. पहिलं काम सांगतो तुम्हाला, तिथं एका टप्प्यात आहे. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस आहेत, पाच टप्प्यात आहे. पाचही टप्प्यात त्यांना मोदी साहेबालाच आणायचंय. ही पहिले मीडियावर तुटून पडली, प्रत्येकाला एक घंटा वेळ घे मग ही मुलाखत. याला म्हणतात मराठ्यांचा डर. ही वेळ फक्त भाजपाच्या चार पाच नेत्यांनी त्यांच्यावर आणली. चौथी गोष्ट सांगतो, मोदी साहेब त्यांच्या उभ्या जीवनात, कारण त्यांचे काही रूल आहेत ते ते तोडीत नाहीत, त्यांच्या उभ्या जीवनात त्यांनी त्यांच्या पक्षाचं चिन्ह सोडून दुसऱ्या पक्षाच्या चिन्हाचा कव्हाच प्रचार केलेला नाही. त्यांच्यावरती कशाची वेळ आली प्रचार करायची, कांदा बटर दूध टमाटो काहीची बी, इतकी भयान परिस्थिती ह्या चार पाच जणांवर त्यांच्यावरती आली. मोदी साहेबांनाच मराठा समाजाची विनंती, तुम्ही तुमच्या नेत्याला समजून सांगा, मराठ्यांचा द्वेष सोडून द्या म्हणा, मराठा आणि कुणबी एकच आहे, कायदा पारित करा, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, हे त्यांना सांगा. मराठा तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचल. मराठा भाजपाच्या विरोधात कधीच नव्हता. जर मराठा भाजपाच्या विरोधात असता तर गेल्या वेळेस मराठ्यांनी त्यांना एकशे सहा आमदार निवडून दिलेच नसते. तुम्हाला राजगादीवरती बसून तुम्ही जर मराठ्यांवरच अन्याय करणार असाल, तुम्हाला मराठा कसा निवडून देईल?
तुम्हाला सत्तेवर बसून तुम्ही आमच्या आई बहिणीचे डोके फोडणार असाल तर तुम्हाला मराठा निवडून देईलच कसा? यांच्या चुका त्यांना भोगाव्या लागल्या. आता त्यांचा प्रश्न आहे, करायचंय काय? जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी नाही केली, मराठा आणि कुणबी एकाचे कायदा जर पारित नाही केला तर विधानसभेला मैदानातच मी आहे मराठा संघ. यांना बहुतेक देशातल्या मोठ्याल्या जाती संपवायच्या असा वास येतोय. जर बारीक अभ्यास करून बघितलं तर यांची भूमिका बघा, पाठीमागचे यांचे शब्द आठवा. आम्हाला ओबीसींच्या मताची गरज आहे, मराठ्यांच्या मताची नाही, ही यांची भाषा आहे. मराठे त्यावेळेस एक नव्हते, आता मराठे एक झाले. त्यांना वाटत होतं मराठा विखुरलेला आहे, यांच्या मताची गरज नाही. आता असं झालंय, मराठे एक झाल्यापासून त्यांचे शब्द रचनाच बदलली. ते म्हणते महाराष्ट्रात मराठ्यांशिवाय पानच हलू शकत नाही. ही परिस्थिती आता त्यांच्यावरती आली. यांचा एकूण रूल असा दिसतोय, यांना मोठ्याल्या जाती संपवायच्या राजकीय प्रवासातून. मराठ्यांच्या या हाल चालले. गुजरातमध्ये पटेल बघा, यादव, जाट, गुर्जर, रजपूत, हरियाणातला मराठा बघा, कर्नाटकमधील बेचाळीस लाख मराठा आहे, गोव्यात सगळा मराठा आहे, तेलंगणामध्ये मराठा आहे, राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्ली, बिहार या मोठ्या जातीची परिस्थिती तुम्ही बघा. याला छोट्या छोट्या एकत्र करून मोठ्याला जाती संपवायच्यात. आणि हे ज्यावेळेस मी दोन चार महिन्यापासून म्हणायला लागलो तेव्हापासून देशातल्या सगळ्या मोठ्या जाती एक व्हायला लागल्या. सगळ्या राज्यांना वाटतंय आता आपण एकत्र येऊ, आपण शहाणे झालो, आपण हुशार झालो, म्हणून महाराष्ट्रातल्या छोट्या छोट्या जाती सुद्धा हुशार झाल्या. मराठा एवढा मोठा समुदाय असताना आंदोलन करताना जर मराठींचे हे हाल आहेत तर आपण जर छोटे छोटे लोक जर आंदोलन करायला लागलो आणि निष्ठेनं जर केलं आणि यांना जर नाही फुटलो तर मराठ्यांपेक्षा आपली वाईट दशा होऊ शकते. ही छोट्या छोट्या जातीच्या लक्षात आलं. आरक्षण मागणारा कोण? मराठा. दुसरा आरक्षण मागणारा धनगर.
तिसरं आरक्षण माग-, मागणारा मुस्लिम, दलित बांधवांचे काही प्रश्न आहेत. बारा बलुतेदारांचा फक्त वेगळा प्रवर्ग करायचा आहे तरी केला जात नाही. शासन निर्णयाची सुद्धा गरज नाही. बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करण्यासाठी शासन निर्णय सुद्धा गरज नाही. सहसचिव सुद्धा आदेश करू शकतो, सूचना करू शकतो, तरीही केल्या जात नाही. आता सगळ्यांचं म्हणणं आहे एकदा होऊन जाऊ द्या. मुस्लिम तर आत्तापासूनच तुटून पडलेत. मी ज्या गावात जाईन तिथं मला म्हणतात होन देव. म्हणलं होन देव तर होन देऊन काय करतो मग आता एकदा आता होन देवच. मन हिंदीत जुळत नाही आणखीन थांबा थोडं. काल तर माझ्याकडे अमेरिकेचे आलते हिंदी बोलणारे पत्रकार, मला काहीच सुचना होते काय म्हणत होते ते. आणि मी काय म्हणलं त्यांना तर लगेचच कळलं नाही, ते वरच बघायचे भिताडाकडे अशी. मग तिचं जुळत नाही आणखी. पण यांना ठेप्याला आणतो मी, जुळू नाही तर नाही जुळू, कसं काय ठेप्याला आणली हे मला येडं समजत होते आपले बी बरं का काही. बरं मी येडा तर येडा, मराठ्यांना आरक्षण दिलं की नाही? मग तुम्ही शहाणे असून काय उपयोगाचे म्हणा. तुम्हाला थोड्याच दिवसात तुम्ही जर मला राजकीय वाटावर नाही यायचं, मी प्रामाणिकपणानं वायगावमध्ये सांगतो, तो मार्ग माझा नाहीये. तुम्ही जर सगळ्या सोयरीचा अंमलबजावणी नाही दिली ना, तुम्हाला जर नाही उस तोडायला पाठवलं सगळ्याला तर तिथून पुढं पुरे नेते, एकाला बी सत्तेत ठेवत नाही. कारण मुस्लिम, मराठा, दलित आणि बारा बलुतेदार एकत्र आले नाही यांचा कार्यक्रमच झाला. ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ राज्यात असे आहेत, त्याच्यावर फक्त मराठ्यांचं वर्चस्व आहे. सगळ्या जाती एकजूट झाल्या तरी सदुसष्ट ते सत्तावन्न मतदारसंघ असे आहेत तिथं मराठ्यांचा निर्णायक मतदान. आणि सगळ्यात मोठाल्या ह्या चार जाती आहेत, ह्या जर एकत्र आल्या बाकीच्यांचा विषय संपला. तुम्ही आरक्षणाची काळजी नका करू, तुम्ही फक्त एकजूट फुटून देऊ नका, ताकदीने एकत्र राहा. राजकारण याच्यात येऊन फुट पडून देऊ नका, आपल्या लेकरांचं कल्याण होईल. हे राजकारणी लोक त्यांचं साधण्यासाठी आपल्यात फूट पाडतील, फूट पडून देऊ नका. आरक्षणाचं मी बघतो, काळजी करू नका. मी देवाकडे सध्या काहीच मागत नाही, देवाकडे फक्त एकच मागतोय, आरक्षण देऊ मिळेपर्यंत माझ्या शरीराने मला साथ द्यावी. यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेतो, यांना सोडत नाही मी. यांना कितीही एकत्र येऊ द्या, मी यांना नाही मोजीत. फक्त माझं शरीर मला साथ देत नाही. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आपली शक्ती आपल्या विरोधात वायाला घालू नका. लय उपोषणा केल्यामुळे माझं शरीर मला साथ देत नाही आता.
शेवटी शरीर आहे, काय होईल सांगता येत नाही. मला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलेला सहा महिने, तू फिरू नको म्हणून सांगितलंय. मला माहिती आहे आता जर मी शांत राहिलो तर माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मराठ्यांच्या लेकरांच्या तोंडाला घास आलाय. मी जर थोडंही मागं सरकलो तर एक करोडो लेकरांचं डोक्यावर पाप घेऊन मला फिरावं लागेल. डॉक्टरांनी मला शंभर टक्के आराम सांगितला, तो हालायचंच नाही. पण मी माझ्या जीवाची नाही काळजी करत. मला माहिती आहे एक मेला तरी चालेल, पण करोडो मराठ्यांचे लेकरं सुखी झाले पाहिजेत. मी माझी जीवाची बाजी लावलेली, तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी नाही हटत आणि मी फुटतही नाही कोणाला. त्यांच्यात तेवढी ताकद नाही माझी निष्ठा ऐकत घ्यायची, माझी इमानदारी ऐकत घ्यायची. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. तुमच्या खांद्यावरती आज एक दुसरी जबाबदारी देतोय मी, ती तुम्हाला घ्यावा लागणार आहे. या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही. मी तुमच्यात असन नसन मला नाही माहीत, मी असो किंवा नसो, माझी जात लई दिवसानं एकत्र झाली, हिला फुटू देऊ नका, ही तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. खूप दशकानंतर माझी जात एक झाली. माझ्या जातीच्या लेकराचे कामं व्हायला लागलेत. या दडपणामुळे समाजाचा वरचा अन्याय आणि छळ कमी व्हायला लागलाय. आरक्षण हा विषय एकटा नाहीये, आपल्या लेकरासमोर अनेक संकट आहेत पुढं. एकजुटीमुळे आपल्याला ते तोडतील, ते तोडता येतील. माझी जात आता फक्त फुटू देऊ नका. या राजकीय लोकांचं ऐकून आपल्या गोरगरीब करोडो मराठ्यांचा वाटोळा होऊ देऊ नका. मी जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीर आहे, तुमच्या लेकरावर एक इंचभरही अन्याय होऊ देणार नाहीये. फक्त तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. एक विचारानं सगळे राहा. आपले लोक व्यसनापासून लांब जा. तुमच्या लेकराला तुम्ही आयुष्याचं आरक्षण द्या. ओबीसीतून मिळालेलं हे आरक्षण तुमच्या लेकरासाठी चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार आहे आणि तुमच्या लेकराचं कल्याण होणार आहे. याबरोबर फक्त तुम्ही व्यसनापासून लांब जा. जर आपल्या लोकांनी दोन कामं केली, आयुष्याचं आपल्या लेकराला आरक्षण दिलं आणि आपली जात जर व्यसनापासून लांब गेली तर जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून फक्त मराठ्यांची असणार आहे. तुम्ही फक्त व्यसनापासून लांब जा. मी बाकीचं द्यायला कमी नाही पडत. मी लागल त्या शक्तीने खेटायला तयार आहे. सध्या सत्ताधारी मला शत्रू मानायला लागलेत, तरीही मी खेटायला तयार आहे. त्यांनी आता नवीन डाव आणलाय. एसआयटीच्या माध्यमातून खोटा अहवाल देऊन मला अटक करायचं. मी त्या अटकेला भेट नाही. तुम्हाला शब्द आहे माझा आज, मी जेलमध्ये सडन पण तुमच्याशी गद्दारी नाही करणार.
त्यांनी आता नवीन डाव आणलाय. मला पक्की खबर लागली आणि ज्यावेळेस खबर लागते त्याच वेळेस मी बोलतो, मोगम बोलत नाही. कारण सहा करोड मराठ्यांच्या लेकराचे खांदे जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, त्यामुळे मी खोटं नाही बोलत. त्यांनी त्यांना मी फुटत नाहीये, त्यांना मी विकला जात नाही. म्हणून त्यांनी नवीन डाव टाकण्याचं ठरवलंय आणि ही त्यांनी केलेली कुजबूज ही माझ्यापर्यंत पक्की पोहोचली. मी आणखीनही त्याची माहिती घेतोय, पण ज्या ज्या वेळेस मीडियाच्या बांधव साक्षात मी ज्या ज्या वेळेस बोलन त्या त्यावेळेस सगळं खरं झालेलं आहे. त्यांनी आता नवीन डाव असा आणलाय, त्याची पूर्णतः माहिती घेतोयच मी, मला पन्नास टक्के माहिती मिळाली. त्यांना आता माझ्या घरावरती हल्ला करायचा, शेवटचा डाव आहे त्यांचा. शेवटी या राज्यात असा एकही मायबाप नाहीये की त्याचा लेकरात जीव नाही. प्रत्येकाचा आपल्या लेकरात जीव असतो. आणि ज्यावेळेस कुटुंबावरती बेतती त्यावेळेस किती पाषाण काळजाचा माणूस असू द्या मागे सरकतो. मला हे पंधरा दिवसापूर्वी माहीत झालं, कारण मी तर माझं पूर्ण आयुष्य डावावर लावलेलं आहे. मी उभं आयुष्य माझ्या समाजासाठी अर्पण केलेलं आहे. पण आता शेवटचा डाव ठेवलाय त्यांनी, याच्या घरावरती हल्ला करा, माझ्या घरावरती प्राण घालला प्राणघातक हल्ला घडवून आणायचा. मला एक कळाल्याच्या नंतर मी संभाजीनगरच्या हॉस्पिटलला होतो. माझ्या बायकोला आणि त्यांना बोलून घेतलं आणि सांगितलं, तुम्हाला भिडता आलं तर भिडा, खेटता आलं तर खेटा, तुम्ही सगळे जरी मेलात तरी मी एक इंचही जातीसाठी मागं नाही सरकू शकत. शेवटी मला कठोर काळीज करावं लागलंय, कुठेतरी मला हा कठोर निर्णय समाजासाठी घ्यावा लागलाय. शेवटी असा माणूस नाही की लेकरांवरती बेतल्याच्या नंतर मागे सरकत नाही. बापालाही सांगितलं, तुम्हाला चार मुलं आहेत, कधी काळी माझंही काय झालं, तीन मुलं होते समजा तुम्हाला, तीन मुलावर आनंद व्यक्त करा, डोळ्याला पाणी सुद्धा आणू नका. मला पर्याय नाहीये, कारण माझ्या समाजावरती सत्तर वर्ष अन्याय झालाय, मी तो नाही सहन करू शकत. मी खाऊन जगायला नाही आलो, मी या मराठ्यांवरती अन्याय मोडून काढायला आलोय. मराठ्यांच्या लेकराला शाळेला कॉलेजला जाताना त्रास होतोय, जाणीव ठेवा सगळ्या पक्षाच्या मराठ्यांनी. लेकरू शाळेकडे जाताना चोपून जात आहे, मुली गल्ली बोळातून चालताना कशा चालतात त्यांच्याकडे जरा बघा. लेकरं शिकताना त्यांना आई बापाला लेकराजवळ राहायची वेळ आली, तुम्ही एक नसल्यामुळे आपल्या लेकराला भोगायची वेळ आली. लेकराच्या डोक्यावरती संकट ठेवून जाऊ नका. आपण जिवंत आहे तोचपर्यंतच आपल्या लेकरावरचा सगळा अन्याय संघर्ष आपल्याला बंद करायचा आहे.
मी उगाच हे बोललो नाही, कारण मी तर मी डावावर लागलोच, आता माझं कुटुंब सुद्धा डावावर लागलंय. मी यांना नाही भेट. बायकोलाही सांगितलं डोळ्याला पाणी सुद्धा आणू नको जाताना, तुला खेटता आला तर खेट, लढता आडतं लढ, आपण क्षत्रिय मराठी नाही तर कुंकू पासून तयार राह, कारण आम्हाला पर्याय नाहीये. आम्ही जर भीतीपोटी मागं सरकतो तर लेकराच्या तोंडाला मराठ्यांच्या आल्याला घात जाईल, त्यामुळे मी मरायला नाही भेट. तुम्ही फक्त सगळ्या पक्षाचे मराठी एकजूट फुटून देऊ नका. मी जिवंत आहे तोपर्यंत मी मागे सरकत नाही. तुम्हाला शब्द आहे माझा, माझा जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंचही मी मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त सावध राहा, बेसावध राहू नका. सहा करोड मराठ्यांच्या मधून मला अटक करायची हिंमत यांच्यात नाहीये. हे जर आग्यामावर खवाळलं तर यांना राज्यात सुद्धा राहता येणार नाही. आणि मी वैयक्तिक मरणाला भेट नाही. मी तरी चार जूनला आमरण उपोषण पुकारलंय. मला माहिती आहे, डॉक्टरने मला सांगितले तू आमरण उपोषण हे शब्द तोंडावर सुद्धा आणू नकोस, एक दिवस जरी बसला तरी दुसऱ्या दिवशी तू मरणार आहेस. तरी मी मरायला नाही भेट. माझ्या मरणानं जर माझा मराठा समाज करोडो लेकरं माझे सुखी होणार असले तर मी मरायला तयार आहे, पण मी सरकारला सोडत नाही. यांनी कसले डाव टाकू द्या माझ्यावरती, कोणत्याही चौकशा लावू द्या, मी नाही मागं हटत. पण तुम्हाला हात जोडून विनंती माझी, मी तुमच्यात असन नसन मला माहित नाही, माझी जात फुटू देऊ नका. ही लय दिवसाला एकत्र आली, आता ही दहशत अशीच राहू द्या, तुमच्याच लेकराचं कल्याण होणार आहे. जाता जाता तुम्हाला पुन्हा माझा शब्द एकजूट फुटून देऊ नका. तुमच्या लेकराला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय एक इंचही मागे सरकणार नाही, शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.